हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ तालुक्यातील करंजाळा हे एक जिल्हा परिषद गट आहे. या गटात लगतच्या दहा गावांचा समावेश आहे. यामध्ये गुंडा, करंजाळा, कळंबा, सावंगी, बोरी सावंत, परळी दशरथे, नागापूर, करंजी, माटेगाव, ढवळगाव या गावांचा समावेश आहे. तर या गटात करंजाळा पंचायत समिती गण व बोरी पंचायत समिती गण ही दोन गण आहेत. या अगोदर योगिता ज्ञानोबा दशरथे या जिल्हा परिषद सदस्य होत्या. मात्र या येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी जवळपास डझनभराच्या वर इच्छुकांची यादी प्राप्त आहे. यामध्ये ज्ञानोबा दशरथे, शिवाजीआप्पा भालेराव, उद्धवराव सावंत, अंकुश क्षीरसागर, विनोद अंभोरे, बाबुलू कदम, संदीप भैया माटेगावकर, पंढरी क्षीरसागर, देविदास उर्फ पिंटू दशरथे, चांदू इंगोले, राजू सावंत, अरुण कदम यासह अनेक गा- नावांच्या इच्छुकांच्या यादीत समावेश आहे. यामध्ये शिंदे यांची शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, शरद पवार यांची राष्ट्रवादी, अजित पवार यांची राष्ट्रवादी, भारतीय जनता पार्टी अशा विविध पक्षाकडून उमेदवाऱ्या दिल्या जाणार असल्या तरी आपल्या पक्षाकडून आपल्यालाच तिकीट मिळेल हाच उद्देश मनी धरत त्याच पद्धतीने फिल्डिंग लावली जाते. त्यामुळे येणारा काळच ठरवणार आहे की कोणता पक्ष कोणत्या उमेदवाराला तिकीट देणार, हे मात्र येणारा काळ ठरवणार आहे. चांदू माणिकराव इंगोले पाटील यांच्या नावाची चर्चा देखील जोरात सुरू आहे. चांदू इंगोले यांनी करंजी गावात विविध विकास कामं केली. सोसायटीवर सुद्धा त्यांचं वर्चस्व आहे. ग्रामपंचायतवर देखील त्यांचंच पॅनलचं वर्चस्व आहे. त्यामुळे या नावाची चर्चा जोरात आहे. त्याचबरोबर अरुण कदम यांचा देखील करंजाळा सर्कलमध्ये दांडगा संपर्क असल्याचं बोललं जात आहे. भविष्यात जातीय समीकरणं, आरक्षणातील बदल, सर्कलमध्ये असलेला प्रभाव हे पण मुद्दे महत्वाचे आहेत. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.